बहुचर्चित रेखा जरे हत्याकांडातील जामिनावर सुटलेल्या आरोपीची जंगी मिरवणूक, कोतवाली पोलिसांनी केला गुन्हा दाखल. बहुचर्चित रेखा जरे हत्याकांड प्रकरणातील आरोपी सागर उत्तम भिंगारदिवे याने त्याचा जामीन झाल्यानंतर अहिल्यानगर जिल्हा कारागृह वर्ग 2 मधून बाहेर आल्यानंतर कारागृहाच्या बाहेरच फटाके फोडून बेकायदेशीर जमाव जमवून चारचाकी वाहने आणि दुचाकी वाहने यांच्यासह शहरातून रॅली काढून समाजातील लोकांवर दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने शहरातून मिरवणूक काढत असलेला ऑडिओ आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सदरचा व्हिडिओ जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पाहिल्यानंतर सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपी आणि त्यांचे साथीदार यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी कोतवाली पोलिसांना दिले. सदर व्हायरल व्हिडिओची पडताळणी केली असता त्यामध्ये दिनांक 20 जून 2025 रोजी येथील रेखा जरे हत्याकांडामधील प्रमुख आरोपी सागर उत्तम भिंगारदिवे राहणार केडगाव याने त्यांचा न्यायालयाकडून जामीन मिळाल्यानंतर कारागृहासमोरूनच दुचाकी आणि चारचाकी वाहन ताफा आणि सोबत 70 ते 80 इसम यांच्यासह सार्वजनिक रस्त्यावरून आरडाओरडा करत मोठ्याने घोषणाबाजी करत फटाके वाजवत बेकायदेशीरपणे वाहने चालवून वाहतुकीस अडथळा निर्माण केला आणि समाजामध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने कारागृह ते केडगाव वेसपर्यंत दुचाकी आणि चारचाकी वाहनासह मिरवणूक काढून जामीन झाल्याचा आनंद जल्लोषात साजरा केला होता. सदरच्या घटनेवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये कलम 189, 190, 223, 281, 285 अनुप झाडबुके यांच्या फिर्यादीवरून आरोपी नामे सागर उत्तम भिंगारदिवे आणि त्याच्या इतर 70 ते 80 अनोळखी साथीदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या वेळी हजर असणाऱ्या आरोपीचे साथीदार यांचा CCTV फुटेजद्वारे शोध घेऊन गुन्ह्यात वापरण्यात आलेली सर्व वाहने शोध घेऊन जप्त करण्यात येणार असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री कृष्णकुमार सेनवाड, कोतवाली पोलीस स्टेशन हे करीत आहेत. अशा प्रकारे यापुढे कोणत्याही आरोपीने समाजात दहशत निर्माण होईल अशा प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यात मिरवणूक रॅली काढण्यास त्याच्यावर आणि त्याच्या साथीदार यांच्यावर कारवाई करून त्याने आणि त्याच्या साथीदार यांनी गुन्ह्यात वापरण्यात आलेली वाहने जप्त करण्यात येतील. तसेच रोडवर विनाकारण स्टंटबाजी, विनापरवाना मिरवणूक, रॅली तसेच रोडवर वाढदिवस साजरे करणाऱ्या लोकांवर अशाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी कळवले आहे.